हम्म, हा दुधीचा हलवा इतका मस्त झालाय सांगते. रंग तर छान आलेलाच आहे, पण हलवा इतका भारी लागतो, करणारा सुद्धा खाताना विसरेल की हा आपण दुधीपासून केलाय. इतका भारी लागतो, छान दाणेदार होतो, अजिबात चिकट होत नाही. दुधी न आवडणारा सुद्धा आवर्जून हा हलवा मात्र मागून खाईल. बघायची रेसिपी तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडला तर लाईक करा आणि अशाच रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण काय करतोय तुम्हाला माहितीच आहे. दुधीचा हलवा करणार आहोत जो चिकट होत नाही, छान दाणेदार होतो. तुम्हालाही माहिती आहे सरिताज किचन म्हणजे अचूक प्रमाणात परफेक्ट रेसिपी ज्या तुम्ही पहिल्या प्रयत्नात करायला शिकता. त्यामुळं व्हिडिओला लाईक नक्की करा. रेसिपीला सुरुवात करूया. दुधीच्या हलव्यासाठी साहित्य काय लागणार आहे बघूया. तर त्यासाठी आपण घेतलाय दुधी, एक मोठा पण कोवळा दुधी घेतला, एक कप दूध लागेल, अर्धा कप साखर, शंभर ते सव्वाशे ग्रॅम खवा. त्याचबरोबर इथं मी हिरवा रंग घेतलाय, खाण्याचा रंग आहे, पूर्णपणे ऐच्छिक आहे. बदामाचे तुकडे, काजूचे तुकडे, पाव चमचा वेलची पावडर, थोडेसे पिस्ते आणि दोन ते तीन चमचे साजूक तूप. साहित्य बघितलं, रेसिपीला सुरुवात करूया. आता सगळ्यात पहिली टीप, दुधीचा हलवा करताना जो दुधी आपण वापरतो तो खूप निबर घ्यायचा नाही किंवा एकदम कोवळाही घ्यायचा नाही. आपल्याला असा मध्यम आकाराचा दुधी घ्यायचा आहे. आता पहिल्यांदा आपण काय करू, दुधी मी स्वच्छ धुवून घेतलेलाच आहे. आपण याची दोन्ही भाग कापून घेऊया आणि याचं साल काढून घेऊ. काही काही जण तर दुधी स्वच्छ धुतात मिठाच्या पाण्यामध्ये, पुन्हा एकदा धुवून घेतात आणि साल न काढता वापरतात जर दुधी एकदम कोवळा असेल तर. आता आपण याचं साल काढूया. दुधीचं साल काढून घेतलं. आता आपली दुसरी टीप, एकतर दुधी खूप कोवळा नको किंवा एकदम जाड नको. आता दुसरी टीप आहे, आपल्याला याच्या बिया काढून घ्यायच्यात. तर याचे चार भाग करून घेतले. दुधीचा हलवा खावासा वाटत नाही कारण ना त्याच्यामध्ये एकदम असं पाणी पाणी असतं म्हणून, आणि ते पाणी कशामुळे सुटतं, या एकदम सॉफ्ट सॉफ्ट बिया असतात ना त्यामुळं. त्यामुळे आपण काय करूया, या बियाचा भाग आपण काढून टाकू. जरी तुम्ही एखादा असा मोठा दुधी तुमच्याकडे असेल तर तुम्ही याच्या बिया पूर्ण काढून टाका, फक्त हा बाहेरचा भाग ठेवला तर त्याचा हलवा सुद्धा छान लागेल. तर आपण दुधीच्या बिया काढून घेतल्या. आता दुधी किसायचा आहे. दुधी किसण्यासाठी आपल्याला जाड किसणी वापरायची, बारीक किसणी वापरायची नाही. दुधी किसून घेऊया आणि हे घ्या, दुधी आपण जाड किसणीने किसून घेतला. जेव्हा तुम्हाला करायला घ्यायचा तेव्हाच दुधी किसा, खूप आधी किसून ठेवला तर तो काळा पडतो. आता दुधी भाजायचा आहे, कढई गरम करायला ठेवू. तर कढई जाड तळाची घ्यायची, जाड तळाची कढई गरम करायला ठेवली आहे. त्यामध्ये घेऊया दोन ते तीन चमचे साजूक तूप. तूप तापलं तर यामध्ये घालूया दुधी.
आता गॅस खूप मोठाही ठेवायचा नाही किंवा एकदम कमीही करायचा नाही. मध्यम गॅसवर दुधी आपल्याला तुपामध्ये एक पाच ते सहा मिनिटं चांगला भाजून घ्यायचा. याने काय होतं, दुधीला ना एक छान भाजल्यामुळे चव चांगली येते आणि मग हलव्यालाही तशीच चव येते. पाच सहा मिनिटं तुपामध्ये दुधी भाजूया. पाच ते सहा मिनिटं दुधी तुपामध्ये भाजला. हे बघा मस्त भाजला गेलाय, त्याचा सुवास छान येतोय. खरं सांगू का, ह्याला भाजण्याचं कारण चव खुलण्यापेक्षा याचा जो पानसटपणा असतो ना तो भाजल्यामुळे कमी होतो. दुधी भाजला, आता यामध्ये घालायचंय दूध एक कप. भाजून घेतलं की आता याला शिजवायचंय दुधामध्ये. गॅस आपण आता थोडासा कमी करूया आणि याला एक पाच ते सहा मिनिटं दुधामध्ये शिजवून घेऊ. अगदी याला सतत हलवण्याची गरज नाही, एक पाच ते सात मिनिटं शिजवायचं आहे आणि मध्ये मध्ये दोन दोन मिनिटांनी हलवून घ्यायचं. तर एक पाच ते सहा मिनिटं आपण तुपात भाजलं, त्यानंतर पाच ते सहा मिनिटं दुधात शिजवलं आणि हे बघा आता टेक्स्चर मस्त आलेलं आहे. आता या स्टेजला यामध्ये आपल्याला घालायचं आहे खवा. खव्याऐवजी तुम्ही मिल्क पावडर घातली तरी चालेल. तर आपण एक मोठा दुधी घेतला, त्यासाठी शंभर ते सव्वाशे ग्रॅम खवा पुरतो. तुम्हाला जर खवा वापरायचा नाही तर दूध दुप्पट घाला आणि मग त्याच्यामध्ये दुधी शिजवून घ्या. खवा घातला, आता का खव्यासोबत आपल्याला हा दुधी छान परतून घ्यायचा आहे. खवा चांगला शिजायला पाहिजे, परतून घेतला पाहिजे, दुधीमध्ये एकजीव झाला पाहिजे. एक तीन ते चार मिनिटं खव्यासोबत आपण याला परतून घेऊ. आधी गुठळ्या मोडायच्या आणि मग परतून घ्यायचं. आणि हे बघा खवा घालून आपण याला पाच ते सहा मिनिटं मस्त परतलंय. दोन तीन मिनिटं म्हणाले होते पण मला वेळ जास्त लागला. आता यामध्ये घालायची आहे साखर. लक्षात घ्या, साखर आपल्याला शेवटी घालायची, जेणेकरून कोणत्याही प्रकारचा हलवा चिकट होत नाही. साखर जर तुम्ही खूप आधीच घातली तर ती इतकी परतली जाते, पाक होऊ, त्याचा पाक व्हायला सुरुवात होते आणि मग हलवा चिकट होतो. आता आधी साखर विरघळवून घेऊ. साखर विरघळली की मग अजून एक दोन तीन मिनिटं परतून घेऊ. फक्त साखरेचं सुटलेलं पाणी आहे ते आपल्याला काढून टाकायचं आहे आणि आपला हलवा तयार होईल. आणि साखर घालून याला मी पुन्हा चार पाच मिनिटं परतून घेतलं. आपला दुधीचा हलवा तयार झालाय. आता सगळ्यात शेवटी यामध्ये आपण थोडंसं तूप घालूया, म्हणजे हा चिकट लागत नाही. त्याचसोबत घालूया थोडीशी वेलची पावडर, काजूचे तुकडे, बदामाचे तुकडे आणि थोडासा हिरवा खाण्याचा रंग जो पूर्णपणे ऐच्छिक आहे, अगदी थोडा, बस इतकाच, जो नाही घातला तरी चालेल. याला आपण मिसळून घेऊ. तर सगळं छान मिसळलं आणि आपला हा मस्त दुधीचा हलवा तयार झालेला आहे. एकदा करून ठेवला की दोन दिवस आरामात टिकतो, फ्रीजमध्ये न ठेवता सुद्धा. त्यापेक्षा जास्त दिवस ठेवायचा असेल तर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता. तर अशा प्रकारे इथं सांगितलेल्या प्रमाणाने टिप्स वापरून तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. तुम्हाला जर थोडीशी साखर कमी घालायची असेल, जास्त घालायची असेल तरी पण चालेल. करून बघा, कमेंटमध्ये सांगा. भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.